नमस्कार, ओम नमः शिवाय भक्तांनो, तुम्हा सर्वांचे SS Bhagyashree चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. महाशिवरात्र 2025 शिवपिंडीवरून या 3 वस्तू अवश्य आणा, याने तुमच्या घरात धनप्राप्ती होईल. 26 फेब्रुवारी 2025 रोजी महाशिवरात्री आलेली आहे. ती विशेष मानली जाते, कारण या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्याचे फळ आपणाला भोलेनाथ नक्कीच देतात. महाशिवरात्री दिवशी आपण कोणताही उपाय केला, महादेवाची कोणतीही सेवा केली तर याने आपल्या जीवनात अपार सुख, शांती, ऐश्वर्य आणि धनप्राप्ती होते. महाशिवरात्री दिवशी काही विशेष नियमाचे पालन केले तर महाशिवरात्री दिवशी काही वस्तू वर्ज्य असतील, पण महाशिवरात्री दिवशी काही फळं आवर्जून खाल्ली पाहिजेत. याने आपल्या घरात धन, वैभव, सुख, शांती मिळते. तर अशी ती कोणती वस्तू आहे जी आपण खायला पाहिजे? तर शिवलिंगावर महत्त्वाच्या काही वस्तू आपण महादेवांना अर्पण करतो, त्या वस्तू जर आपण आपल्या घरामध्ये आणल्या तर आपणाला अपार धन आणि वैभव मिळणार. भोलेनाथाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम राहणार. आपणाला शिवलिंगावरून काही गुप्त गोष्टी घरी आणायच्या आहेत. त्या कोणत्या वस्तू आहेत ते आपण पाहणार आहोत. अशी कोणती वस्तू आणल्याने आपल्या घरात धनप्राप्ती होऊ शकते आणि आपले दुर्भाग्य दूर होऊ शकते. गायला कोणतं फळ खाऊ घातल्याने त्याचे शुभ फळ मिळतं हे पण पाहणार आहोत. अशा कोणत्या राशी आहेत त्यांचे भाग्य महाशिवरात्री झाल्यावर चमकणार आहे. महाशिवरात्री दिवशी कोणते काम टाळावे आणि कोणते काम करावे याविषयी माहिती पाहणार आहोत. तर महाशिवरात्री दिवशी आपल्याला शिवलिंगावर आपण जलाभिषेक करून ज्या वस्तू अर्पण करतो त्यातील काही वस्तू आपल्याला घरी घेऊन यायच्या आहेत. याने आपल्या घरात काय बदल होतील हे पाहणार आहोत.
तर जे अर्पण केलेल्या वस्तू आहेत त्यात आपल्याला पहिलं धतुराचे फळ जे अर्पण केलेले असते ती आपली पूजा झाल्यावर आपल्याला घरी घेऊन यायचे आहे. घरी घेऊन आल्यावर ते आपणाला आपल्या तिजोरीमध्ये किंवा तुमच्या जिथे तुम्ही पैसा ठेवता तिथे ठेवायचं आहे. याने आपल्या घरातील धन समृद्धी वाढते, घरात पैसा येण्याची नवीन मार्ग चालू होतात. दुसरं म्हणजे महाशिवरात्री दिवशी गायीची पूजा करायची आहे. गायीला एक नैवेद्य बनवायचा आहे. त्यावर आपणाला गूळ ठेवून गायीला खाऊ घालायचा आहे किंवा तुम्ही गोड शिरासुद्धा करू शकता आणि तो गायीला खाऊ घालायचा आहे. हे एक पुण्याचे काम आहे. याने भगवान शंकर प्रसन्न होतात आणि घरातील पितृदोष दूर होतो. तिसरा उपाय म्हणजे शिवलिंगावर रुद्राक्ष अर्पण करतो किंवा भस्म अर्पण करतो. तो रुद्राक्ष आणि भस्म आपणाला घरी घेऊन यायचा आहे आणि तो घरी आणल्यावर आपला मुख्य दरवाजा जो असतो त्या दरवाजाला बांधायचा आहे. याने आपल्या घरात जी नकारात्मकता शक्ती येते ती येत नाही आणि आपल्या घरात जर कुठली वाईट शक्ती प्रवेश करते तर त्या रुद्राक्ष आणि भस्म जे आपण दरवाजाला बांधले आहे त्याने आपल्या घरात कुठलीही वाईट शक्ती प्रवेश करू शकणार नाही. हा उपाय आपणाला न चुकता करायचा आहे. आणखी एक उपाय तुम्ही करू शकता. शिवपिंडीजवळ आपणाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला 2 ते 3 केसर टाकायचे आहे. असं केल्याने तुमच्या घरातील धन येण्याची नवीन मार्ग चालू होतात किंवा आर्थिक परिस्थिती सुधारते. हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. या 3 गोष्टी शिवलिंगावर अर्पण केलेल्या आपल्याला घरी घेऊन यायच्या आहेत. याने आपल्या घरात सुख, शांती आणि वैभव, धनप्राप्ती भरभराटी होऊ शकते. हा उपाय तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला फरक नक्की जाणवेल.
या व्हिडिओमधील माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हर हर महादेव. ओम नमः शिवाय.